पंतप्रधान narendramodi मराठवाड्याच्या राजधानीमध्ये पुन्हा एकदा बरसले. मी ओबीसी असल्यामुळे काँग्रेस कसं विरोध करतंय मला, याची कहाणी त्यांनी चांगल्यापैकी ऐकवली. मराठा आरक्षणाबद्दल मात्र त्यांनी अवाक्षरही काढलेलं नाही. दुसरीकडे संभाजीनगर विरुद्ध औरंगाबाद, म्हणजे संभाजी महाराजांना मानणारे आणि औरंगजेबाला मानणारे असं सांगत त्यांनी पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम असं सांगितलं. मराठवाड्यामध्ये शेतीचे, सिंचनाचे, पाण्याचे जे प्रश्न आहेत ते फक्त महायुतीनेच कसे सोडवलेले आहेत, सोडवणार आहे, याचा पाढा देखील त्यांनी वाचलेला आहे. त्याचं कारण काय की मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्या होत आहेत आणि त्या बहुतेक नव्याण्णव टक्के शेतकरी जे आहेत ते मराठा समाजाचे शेतकरी आहेत. मग मराठा आरक्षणाबद्दल आपण त्यांना कुणबी म्हणून आरक्षण देऊ शकत नाही किंवा आपल्याला द्यायचं नाही, याचा याच्यावर मलमपट्टी कशी लावायची, तर त्यांनी त्या अर्थाने लावलेली आहे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडून. दुसरीकडे हिंदू मुस्लिम करत असताना बटेंगे तो कटेंगे हे थांबून आता एक है तो सेफ है असा नारा त्यांनी अलीकडे द्यायला सुरुवात केलेली आहे. त्याचं नेमकं काय कारण आहे की ही निवडणूक जी आहे ती मुस्लिम मते जी आहेत ती सर्व आता महाविकास आघाडीकडे वळणार आहेत. सज्जाद नोमानी हे जे धर्मगुरू आहेत यांनी जाहीर पाठिंबाच तसा दिलेला आहे आणि जरांगे पाटील आणि नोमानी यांचं जातीय समीकरण जर त्या अर्थाने जुळलं असतं तर जरांगे पाटील यांनी निवडणुका लढवल्या असत्या. परंतु आपण केवळ आता आपल्या मर्यादा लक्षात घेतल्या पाहिजेत आणि आपल्या मराठा आरक्षणाचं आंदोलनाचं पावित्र्य जे आहे ते जपलं पाहिजे. आपला मूळ लढा जो आहे त्याच्यावर सगळी शक्ती खर्च केली पाहिजेत म्हणून माघार घेतली. आणि मग या पद्धतीने या हेतूने माघार घेणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांना प्रचंड प्रचंड असं ट्रोल केलं जात आहे. त्याच्या आधी त्यांना काय म्हणत होते की नोमानी बरोबर तुम्ही चाललेला आहात, हिंदूंमध्ये फूट पाडत आहात. आणि ज्या वेळेला माघार घेतली, ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा विशाल दृष्टिकोन हाच आमचा विचार आहे असं जरांगे पाटील यांनी सांगितलं आणि आम्हाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र द्या, तसं आरक्षण द्या, ओबीसी मधून द्या, हेच आपलं मूळ मागणी आहे, राजकारण आपला विषय नाही असं स्पष्ट केल्यानंतर सुद्धा जरांगे पाटील यांना टार्गेट केलेलं आहे.
त्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान narendramodi मराठवाड्यामध्ये येऊन मी ओबीसी आहे, मी ओबीसी आहे असं का म्हणत आहेत? भले ते काँग्रेसला टार्गेट करत असताना ते बोलत आहेत, परंतु त्याचा अर्थ लोकांनी काय समजायचा आहे किंवा पंतप्रधान narendramodi यांच्या मुखातून भारतीय जनता पार्टीला नेमका कोणता संदेश द्यायचा आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आणि आपण त्याच संबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, या चर्चेचे दोन हेतू आहेत. पहिला हेतू असा आहे की मराठा विरुद्ध ओबीसी हा जो वाद लावून देण्यात आलेला आहे त्याला एकटं मराठा आरक्षणाचं आंदोलन हे जबाबदार आहे का? ते बारकाईने जर विचार केला तर ज्यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीला त्रास दिलेला आहे त्या devendrafadanvis आणि भारतीय जनता पार्टीला कचका दाखवा असा जरांगे पाटील यांचा आग्रह आहे. दुसरीकडं आता निवडणूक लढवणार नाहीये, त्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार येऊ किंवा महायुतीचं सरकार येऊ, आपलं आंदोलन हे पुढे पुढे जाणार आहे जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत, असा निर्धार जरांगे पाटलांनी केलेला आहे. मग आता त्यांच्या त्या अनुषंगाने ते जर आपल्याला धडा शिकवायला निघालेले आहेत आणि मराठवाड्यामध्ये आपली एकही जागा लोकसभेमध्ये निवडून येऊ शकलेली नाही, जो हिसका मराठा आरक्षणामुळे बसलेला आहे तो आता विधानसभा निवडणुकीमध्ये बसू नये म्हणून काय रणनीती करायची, कशा पद्धतीने धोरणं जाहीर करायचे, कशा पद्धतीने वक्तव्य करायचे, कशा पद्धतीने सोशल मीडियामधून जरांगे पाटलांवर प्रहार करायचे, याचं सगळं गणित हे आखले गेलेलं आहे. मराठा आंदोलकांमध्ये फूट पाडणं असेल, त्यांच्या विरुद्ध जेवढी आग ओकता येईल तेवढं करणं असेल आणि पुन्हा मग सोशल फॅब्रिक मराठा समाज हा जात्यंध नाहीये, तो आम्हाला मदत करेल अशा हेतूने किंवा असा विचार सांगत devendrafadanvis हे आपलं काम करत आहे. आता devendrafadanvis यांच्यावरच राग का? sharadpawar यांच्या कसे मागे आहेत? मग devendrafadanvis यांची जात त्यांना त्रास देतीये का? म्हणजे ते ब्राह्मण असल्यामुळे त्यांना टार्गेट केलं जात आहे का? वगैरे वगैरे याची भरपूर चर्चा आहे. मग मुख्यमंत्री eknthshinde हे स्वतःला मराठा सरदार म्हणून घेत आहेत, मग त्याच्या मागे त्यांना फडणवीस यांच्यावर जो वार होतोय तो ते का रोखत नाही असा देखील प्रश्न आहे. म्हणजे या पार्श्वभूमीवर आता सहा दिवस राहिलेले आहेत निवडणुकीला, म्हणजे हा प्रचार तोपर्यंत चालणार आहे. वीस तारखेला मतदान होईल. या मतदानाची ज्या वेळेला म्हणजे तेवीस तारखेला निकाल घोषित होतील त्यावेळेला मराठवाड्यामध्ये नेमका ओबीसी मराठावादाचा काय फटका बसलेला आहे का हे कळेल.
अनेक गोष्टी कळणार आहेत. म्हणजे मनोज जरांगे पाटील जे म्हणत होते की एकशे तेरा विधानसभा मतदारसंघामध्ये आमचं प्राबल्य आहे, ते काय होतंय आता असं गृहीत धरा की मनोज जरांगे पाटील यांनी ऐन वेळेला माघार घेतली, त्यामुळे अनेक शेकडो लोक नाराज झाले मराठा समाजातले आणि मग ते काही आता मनोज जरांगे पाटील यांचं ऐकणार नाही आणि भारतीय जनता पार्टीला ते काही धडा शिकवणार नाही. असं जरी गृहीत धरलं तरी मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीच्या साठी त्यांच्या मागे जो गोर गरीब गरजवंत समाज जो आहे आणि ज्याला हे पटलेलं आहे की राजकारण हे आपलं काम नाही, आपण जर निवडणुकीमध्ये पडलं असतो तर महाविकास आघाडी आणि महायुतीचे लोक आपल्याला हसल्या ते हे ज्यांना पटलेलं आहे ते मात्र आपला कचका दाखवू शकतात. मग आता हे झालं एकीकडं, दुसरीकडे हिंदूंमध्ये फूट पडतायत जरांगे पाटील. मग आता सज्जाद नोमानी यांचं देखील त्यांनी ऐकलं नाही आणि त्यांनी काय केलं, निवडणुकीतून ती माघार घेतली. मग आता सज्जाद नोमानी काय करणार? सज्जाद नोमानी हे इस्लामिक विश्वविद्यालय जे मदिनाचं आहे तिथले उच्च विद्या विभूषित असे गृहस्थ आहेत. ते उत्तर प्रदेश असो, हैदराबाद असो, कुठेही भारतामध्ये निवडणुका असो, त्यांचं आपलं भाजप विरोधी हे धोरण असतं. मग भाजप जसं devendrafadnavis म्हणतात की एक लाखाच्या वर लव जिहादचे प्रकरण maharashtra मध्ये आहेत, त्याप्रमाणे नो सज्जाद नोमानी हे असं सांगतात की आठ लाख प्रकरण हे मुस्लिम महिलांना हिंदू तरुणांनी कसं वश केलेलं आहे या संबंधी आहेत, भगवा लव ट्रॅप आहे वगैरे असं ते सावध करत असतात मुस्लिम धर्मियांना. म्हणजे हे दोन्ही प्रकार आहेत. म्हणजे याच्यामध्ये धर्मा धर्मा धर्मांधता आहे. म्हणजे अफगाणिस्तानमध्ये तालिबान्यांनी राज्य केलं तर ते चांगलं आहे असं नोमानी शिफारस पत्र देतात, मग मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड जो आहे त्याचा इन्कार करता नंतर वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. आता या नोमानींनी महाविकास आघाडीला असे एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी सतरा प्रकारच्या मागण्या केलेल्या आहेत. म्हणजे वक्फ बोर्ड विधेयकाला विरोध केला पाहिजे, बाकीच्या त्या दंगलीमध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ते गुन्हे मागे मागे घेतले पाहिजे आणि बाकीच्या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आता महाविकास आघाडीने त्याप्रमाणे उघडपणे भूमिका आधीपासून घेतलेली आहे, ते काही नव्याने सांगण्याची गरज नाही. मग आता मुस्लिम मत जे आहेत, मग आता devendrafadnavis यांचं जे म्हणणं आहे की वोट जिहाद, वोट जिहाद पुकारला गेलेला आहे, त्याच्यामुळे योगी आदित्यनाथ जे म्हणतात बटेंगे तो कटेंगे, याच्याकडे लक्ष द्या, वाटते म्हणजे कुठेही सहन करू नका, असं ते जोरदारपणे भाषण करत आहेत. तसा विचार प्रसारित केला जात आहे सोशल मीडियातून, जाहीर सभांमधून, जाहिरातींमधून, सगळीकडून तो प्रसारित केला जातोय. त्यांचं म्हणणं ते नेहमी उदाहरण देत जातात धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये शोभा बच्छाव ह्या ज्याप्रमाणे निवडून आल्या, कारण की मालेगाव या एकटा मुस्लिम बहुल तालुक्यामध्ये त्या शहरामध्ये त्यांना जास्त मतदान पडलं एक लाखाच्या वर आणि ते भाजपचा तिथं पराभव झाला. बाकी पाच मतदार विधानसभेच्या मध्ये ते लीड असताना देखील भाजपचा उमेदवार तिथं पराभूत झाला. ते उदाहरण देतात. मग असे चौदा लोकसभेचे मतदारसंघ होते आहेत की जिथे मुस्लिम मतांमुळे फटका बसलेला आहे भाजपला, जे मतं महाविकास आघाडीला मिळालेले आहेत. आणि एकूण जर विचार केला मुस्लिम मतांचा तर जवळपास तीस विधानसभेच्या मतदारसंघामध्ये हमखास असा परिणाम होऊ शकतो, भारतीय जनता पार्टीचा विजय रोखला जाऊ शकतो, अशी परिस्थिती आहे. मग आता हे जे नोमानी जे त्यांनी जे जाहीर केलेलं आहे त्याच्यामुळे वेगळी गोष्ट झालेली आहे. आता बघा की महायुती आणि महाविकास आघाडी म्हणजे महाराष्ट्राचं नशीब इतकं दुर्दैवी आहे की विचारसरणी कशी या सगळ्या पक्षांनी काय केलेलं आहे, कमरेला म्हणजे त्यांनी कमरेला कमरेचं सोडून राजकारण जेव्हा सुरू केलं, विचारसरणीला फक्त भाषण करण्यापुरतं ठेवलेलं आहे, प्रत्यक्षात निवडणूक जिंकायची आहे एवढंच एक धोरण आहे. मग अजितदादा पवार हे नेहमीच सांगतात की नितेश राणेंना सांगतात की तुम्ही अशा प्रकारे मुस्लिम मोहल्ल्यामध्ये जाऊन कट काटेंगे वगैरे अशी भाषा वापरू नका. त्याच्यानंतर योगी आदित्यनाथ ज्या वेळेला बोलले महाराष्ट्रामध्ये येऊन की बटेंगे तो कटेंगे, त्यावर अजितदादा पवार बोलले. आणि आता mumbai मध्ये narendramodi यांची जाहीर सभा असेल तर अजितदादा पवार तिथे जाणार नाहीत, काय कारण आहे याच्या मागे सगळं? तर त्यांनी असं सांगितलं की आमचा मुली मुस्लिम आरक्षणाला पाठिंबा आहे, जे mumbai उच्च न्यायालयाने पाच टक्के आरक्षण शैक्षणिक दृष्ट्या देऊ केलेलं आहे त्याला आम्ही ते देऊ असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरा फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी आहे ती आम्ही कोणत्याही परिस्थितीत तोडणार नाही. त्याचं कारण काय, अजितदादा पवार यांच्याकडे हसन मुश्रीफ, सना मलिक, तुमचे नवाब मलिक, त्याच्यानंतर ईशान सिद्दीकी हे चार उमेदवार सध्या निवडणूक लढवतात, ते मुस्लिम आहेत. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा मूळ आधार ग्रामीण भागामध्ये तरी मुस्लिमांचा मोठा त्यांना पाठिंबा मिळत आलेला आहे, कारण की ती विचारसरणी. आणि मग आता याला या आपल्या विजयामध्ये अशा बटंगे तो कटंगे अशा विखारी भाषेमुळं आपल्या विजयावर परिणाम होऊ शकतो, म्हणून अजितदादा पवार यांचा त्याला विरोध आहे. मग आमचं ती ती स्पष्टता आहे. मग आता या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर भारतीय जनता पार्टीमध्ये देखील एक असा गट आहे की त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही हे हिंदुत्वाचा मुद्दा अशा विखारी पद्धतीने विधानसभा निवडणुकीमध्ये जर पुन्हा लावला तर आपलं नुकसान होऊ शकतं. परंतु जे वरचे जे शीर्षस्थ नेतृत्व जे ठरे ठरव ठरवेल त्याला विरोध करायचा कोणी असा प्रश्न आहे. त्याच्यामुळे सगळेजण गप्प आहेत. अनेक मुद्दे आहेत, म्हणजे एकीकडे काय की मराठा ओबीसी, मग काय लोकसभा निवडणुकीमध्ये सगळे प्रयोग झाले.
माधव फॉर्म्युला पुन्हा एकदा आणला, परंतु काही परिणाम झाला नाही. माळी, धनगर, वंजारी. मग मराठवाड्यामध्ये जो फटका बसायचा तो बसलेलाच आहे. आता करायचं काय? मग हे सगळे मुंडे बहीण भाऊ अमुक धमुक हे सगळं जे काही साठगाठ बांधली गेलेली आहे, हे सगळं जे वातावरण खराब जे झालेलं आहे त्याला फक्त काय जरांगे पाटील यांच्या आरक्षणाचं आंदोलन हेच जबाबदार आहे का? तर ते दोन्ही बाजूनी जबाबदारी आहे आणि ती मान्य कशी करायची? ती मान्य करायची नाही. उलट काय करायचं? आरोप प्रत्यारोप करायचे, आरोप करायचे, प्रचंड आरोप करायचे, ट्रोल करायचं, घेरायचं आणि पुन्हा हसायचं, कशी माघार घेतली वगैरे. हे हे जे उद्योग चालू आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रातलं सामाजिक वातावरण जे कलुषित होत आहे ते फार विचित्र आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या मनाला प्रचंड यातना होत आहेत. परंतु जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तिढा म्हणजे वैमनस्य निर्माण करायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची, असेच सध्या उद्योग चालू आहे. तर ठीक आहे, आपल्याला हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.